स्टुडंट्स, Kalpana educational classes आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Maharashtra Pradnya shodh pariksha स्टँडर्ड थ्रीचं इंग्लिश मीडियमचा lesson no.four marathi विषयावरती आहे. lesson no.four आणि त्याचं नाव आहे धड्याचं chitravar adharit prashna. आता ह्या हेडलाईनवरूनच तुम्हाला कळतंय की इथे चित्र आहेत आणि चित्रांवरती तुम्हाला काही प्रश्न विचारले जाणार आहेत. तर पाहूया काय दिलंय बरं. चित्राचे योग्य नाव शोधा व त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता खाली तुम्हाला काही चित्र दिलेली आहेत आणि त्या चित्राचं तुम्हाला योग्य नाव शोधायचं आहे, जे काय पर्याय दिलेले असतील त्याच्यामधून, आणि जे करेक्ट आन्सर आहे त्याचं वर्तुळ जे असणार आहे म्हणजे सर्कल जे असणार आहे त्याला तुम्हाला कलर करायचं आहे किंवा ते पेनने डार्क करायचं आहे. तर चला पाहूया काय आहे. तर आता पहिल्या बॉक्समध्ये बघा बॉलचं चित्र दिलंय. चित्र बघायचं आहे तुम्हाला, आधी ओळखायचं आहे ते काय आहे ते, आणि ओळखल्यावरती लगेचच ऑप्शन वाचायला घ्याल तर तुम्हाला करेक्ट आन्सर मिळालं की ते सर्कल करायचं. आता पहिलं चित्र काय आहे, एकतर तुम्हाला बॉल म्हणू शकता तुम्ही त्याला किंवा चेंडू म्हणू शकता. मराठीमध्ये चेंडू म्हणतात आणि इंग्लिशमध्ये बॉल म्हणतात. मग आता आपण पटकन बॉल आणि चेंडू शोधायला घ्यायचं. इथे एक आहे मुलांनो की जर तुमचं वाचनावरती पकड चांगली असेल तर तुम्हाला ते ऑप्शन बघितल्या बघितल्याच ओळखून येतात की कुठे बॉल लिहिले, चेंडू लिहिले. त्यामुळे मी सतत तुम्हा सर्वांना म्हणत असते की तुम्ही वाचन करा, वाचत राहा, धडा शिकवला, प्रश्नांची उत्तरं जे काही असतील ते तुम्ही वाचा. वाचल्यामुळे काय होतं की तुमच्या शब्दकोश तर वाढतातच, तुमचं शब्दांचं ज्ञान तर वाढतंच, पण अशा स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला पटकन रेकग्नाइज होतं की हा कुठचा शब्द आहे. जसं आता बॉल म्हटलंय तर इथे आपल्याला पटकन बॉल दिसतोय नंबर टूवरती, पण आता तुमच्या माहितीसाठी मी वाचून दाखवते. पर्याय क्रमांक एक आहे मॉल, दोन आहे बॉल, तीन आहे पोल, चार आहे गोल. तर यातलं करेक्ट आन्सर कोणता आहे? बॉल, नंबर दोनचा ऑप्शन. मग दोनच्या सर्कलला डार्क करायचं आहे. आता दुसरं चित्र बघा काय दिसतंय, एकतर ही वही दिसते किंवा पुस्तक दिसतंय. मग ते ऑप्शन आपल्याला पटकन शोधायचं आहे. इथे बघा नंबर एक वरती काय दिले, वही. मग हेच आपलं करेक्ट आन्सर आहे. तुम्ही अगदी नंबर वनला डार्क सर्कलने सर्कल जो आहे तो डार्क करायचा आहे. पण आता तुमच्या इतरांच्या माहितीसाठी मी हे शब्द वाचून दाखवते पुढचे, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की आपलं हेच आन्सर करेक्ट कसं आहे. तर दोन नंबरचं ऑप्शन आहे कागद, तीन नंबरचं पेन आणि चार नंबरचं शिडी. या तिघांपैकी एकही नाही आहे, जे आपलं पहिलं ऑप्शन आहे तेच करेक्ट आहे. आता तिसरं चित्र बघा काय दिलंय. हे काहींना ओळखू शकतं, काहींना नाही ओळखू शकत. तर अशा वेळेस काय करायचं, आपण आपले ऑप्शन वाचायचं, मग आपल्याला कळणार की ते चित्र कोणतं आहे. जसं आता एक नंबरचं ऑप्शन आहे टोपी, तर हे करेक्ट वाटतंय, तरी पण आपण पुढे पाहूया. नंबर दोन आहे पगडी, तर ही पगडी तर बिलकुल नाही आहे. नंबर तीन आहे फेटा, तर हे चित्र फेट्याचंही नाही आहे. आणि नंबर चार आहे शाल, तर हे चित्र शालचंही नाही आहे. म्हणजे एक नंबरचा जो पर्याय आहे टोपी, हे आपलं करेक्ट आन्सर आहे. त्यामुळे एक नंबरचा वर्तुळ जो आहे त्याला रंगवायचं आहे. आता नंबर चार बघा, हे बघितल्यावरच घराचं चित्र दिसतंय, तरी पण तुम्ही ऑप्शन वाचू शकता. नंबर एक आहे इमारत, नंबर दोन आहे घर, नंबर तीन दरवाजा आणि नंबर चार आहे खिडकी. तर घर हे ऑप्शन बरोबर आहे, त्यामुळे दोन नंबरच्या सर्कलला कलर करा. पुढे आहे पाचवा प्रश्न बघा, काय आहे ते. हे चित्र आपल्याला उंदीर मांजर म्हणजे मांजरच वाटतंय ना, तर आता ऑप्शन वाचूया. तर पहिलं आहे उंदीर, दुसरं ऑप्शन आहे कुत्रा, तिसरं कोल्हा आणि चौथं ऑप्शन आहे मांजर. तर मांजर हे याचं करेक्ट आन्सर आहे, त्यामुळे चार नंबरचं सर्कल डार्क करा. पुढे हे आता आपण पाहूया नंबर सहा. तर इथे हे चित्र बघितल्या क्षणी कळतंय हे कसलं आहे, पतंगाचं. आणि ह्या ऑप्शन्समध्ये बघा तुम्हाला पटकन पतंग वाचता येतो, लिहिता येतो, त्यामुळे पटकन ओळखून येतोय. नंबर दोनचं ऑप्शन आहे ते पतंग आहे, त्यामुळे दोन नंबरच्या सर्कलला तुम्ही डायरेक्टली सर्कल करा. जेव्हा तुम्ही आन्सरमध्ये कॉन्फिडंट आहात तेव्हा तुम्ही डायरेक्टली सर्कल करू शकता. नंबर सातचा प्रश्न बघा, हा भोवराचं चित्र आहे आणि त्याचे ऑप्शन्स बघा काय दिलेत. नंबर वन भोवरा, नंबर टू नळ, नंबर थ्री भांडे आणि नंबर चार भिंगरी. तर हा एक नंबरचा जो पर्याय आहे हा करेक्ट आन्सर आहे, त्यामुळे एक नंबरचा सर्कल डार्क करा. पुढे आहे आता बघा इथे काय दिलंय, आठ नंबरचा प्रश्न, बॅटचं चित्र दिसतंय की नाही. आता ऑप्शन बघा काय दिलंय, डब्बा, दोन आहे पलंग, तीन आहे चेंडू फळी आणि चार आहे बाटली. आता आपण बॅट म्हटलं पण इथे बॅटचा उल्लेख कुठेही झाला नाही, पण हे डब्याचं तर चित्र नाहीये, पलंग म्हणजे जो बेड असतो त्याचंही चित्र नाही, हे बाटलीचंही चित्र नाहीये. आणि तुम्हाला माहिती नसेल तर बॅटला मराठीमध्ये म्हणतात चेंडू फळी. चेंडू म्हणजे बॉल असतो आणि फळी म्हणजे एक लाकडाची फळी असते, जेणे म्हणजे बॅट म्हणजे ही काय आहे तर एक लाकडी फळीच आहे की ज्याने आपण बॉलला हिट करतो, म्हणजेच ती बॅटला मराठीमध्ये म्हणतात चेंडू फळी. त्यामुळे ज्यांना कोणाला माहिती नसेल तर त्यांनी अशा प्रकारे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा की हे चित्र हे आहे का नाही, ते आहे का नाही, मग उरलेलं ऑप्शन कोणतं आहे. जरी तुम्हाला बॅटचा अर्थ माहिती नाही चेंडू फळी, तर अशा प्रकारे तुम्ही शोधून त्याचा आन्सर फाइंड आउट करू शकता. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर क्रमांक तीन चेंडू फळी. तीन नंबरला डार्क करायचं आहे. आता नववा प्रश्न बघा, चंद्र आहे. ठीक आहे, तर आता वाचूया आपण आप त्याचे पर्याय. पर्याय क्रमांक एक आहे तारे, दोन चंद्र, तीन सूर्य, चार गोल. तर कोणता पर्याय आहे इथे बरं, नंबर दोन चंद्र, त्यामुळे दोन नंबरचा सर्कल डार्क करा.
आता दहावा प्रश्न बघा, पानाचं चित्र आहे की नाही, तर आता आपण ऑप्शन बघूया. नंबर एक आहे फळ, दोन झाड, तीन कळी आणि चार पान. तर हे कोणतं आहे? चार नंबरचं ऑप्शन पान. मग पान जे चार नंबरचं ऑप्शन सर्कल आहे त्याला आपल्याला डार्क करायचं आहे. आता खाली अकरा नंबर आहे, ते बघा काय आहे बरं. तर हे कीटक मुंगी असं वाटतंय ना, तर आता आपण वाचूया. पहिला पर्याय आहे पक्षी, दुसरा आहे मुंगी, तिसरा मासा आणि चौथा आहे झुरळ. तर मुंगी हे ह्याचं करेक्ट आन्सर आहे, त्यामुळे दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला डार्क करायचं आहे. आता पुढे पाहूया बरं काय आहे. आता हे जे बारावा नंबरचा प्रश्न आहे ह्यातलं चित्र नीटसं आपल्याला ओळखत नाहीये, तर अशा वेळेस मग काय करायचं, सरळ ऑप्शन वाचायचे. ऑप्शन वाचल्यावर थोडंफार आपल्याला लक्षात येतं की हे कशाचं चित्र असेल. तर नंबर एक काय दिलंय, आंबा, तर हा बिलकुल आंबा तर नाहीये. केळी, तर हा केळीचाही शेप नाहीये. तिसरा आहे बटाटा, तर बटाटाही तसा नीट वाटत नाहीये. तो पुढे बघूया कांदा, तर येस हे कांदाचं चित्र आहे, म्हणून पर्याय क्रमांक चारला तुम्ही डार्क करायचे. आता तेरावा प्रश्न बघा काय दिला, आईस्क्रीम आहे. आईस्क्रीमचा कोण आहे की नाही. आता नंबर बघूया याचा. एक आहे बर्फ, दोन आहे त्रिकोण, तीन आहे आईस्क्रीम आणि चार आहे काठी. तर तीन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे, म्हणून तीनला तुम्ही सर्कल करा. आता चौदावा प्रश्न आहे, याच्यात उंदीर आहे हे दिसतोय आपल्याला, त्यामुळे पर्याय नंबर एक इथे दिलाय उंदीर, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही नंबर वन आहे त्याला डार्क सर्कल करू शकता. ठीक आहे, पुढे बघा पंधरावा प्रश्न काय दिलाय, कमळ. तर पर्यायामध्ये काय दिलंय, पहिला क्रमांक आहे तो गुलाब दिलाय, दुसरा आहे कमळ, तिसरा आहे जाई आणि चौथा आहे जास्वंद. म्हणजे दोन नंबरचं उत्तर हे तुमचं बरोबर उत्तर आहे, त्यामुळे तुम्ही दोन नंबरच्या सर्कलला डार्क करा. तर अशा प्रकारे हे प्रश्न आपण सोडवलेले आहेत, चित्र बघून त्यांचं नाव ओळखायचं. आता पुढचा प्रश्न काय दिलाय बघूया बरं. चित्रात दिलेल्या वस्तू मोजा व त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अतिशय सोपं आहे हे, तुम्ही गणितामध्ये आता पहिली, दुसरी, तिसरी हे सगळं करतच आलेलं आहात. इथेही तुम्हाला तेच करायचं आहे. इथे काही चित्र दिलेले आहेत, त्यांना मोजायचे आहे आणि ज्या पर्यायामध्ये त्याचा आन्सर दिले ते तुम्हाला करायचं आहे. आता बघूया आपण काय दिले, ते आंब्याचे चित्र आहेत ते आधी मोजूया आपण. किती आहेत बरं, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता इथे तुम्हाला पर्याय शोधत बसायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे पाच, आणि पाच कसं लिहितात त्या अक्षरात इथे दिलेलं आहे ते शोधून काढायचं. ते पटकन पाच दिसतंय आपल्याला फोर्थ नंबरच्या ऑप्शनवरती, चौथ्या क्रमांकाचा जो पर्याय आहे तिथे लिहिले पाच. लगेच तुम्ही चार नंबरच्या सर्कलला डार्क करायचे. आता पुढचा प्रश्न बघा, किती मांजरी आहेत इथे बघूनच कळते, मोजायची गरज नाही, दोन मांजरी आहेत. लगेच दोन अक्षरात कुठे लिहिले बघायचं, तर ते पहिल्या क्रमांकावरच दोन दिलेलं आहे, त्यामुळे तुमचं एक नंबर हे तुमचं पर्याय आहे करेक्ट आन्सरचा, त्याला डार्क करा.
आता फुलं आहे तिथे काउंट करा तुम्ही लक्ष देऊन, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर सहा आहे तुमचं करेक्ट आन्सर. तर सहा कसं लिहितात तुम्हाला माहिती आहे, शोधून काढा. सहा तीन नंबरच्या ऑप्शनवरती आहे, मग तुम्ही डायरेक्ट तीन नंबरच्या सर्कलला डार्क करायचं. आता इथे सूर्या बघा बरं किती दिलेले आहेत, काउंट करा पटापटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा कसं लिहितात माहिती आहे, शोधून काढा पटकन. येस, पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे तो दहा आहे. मग तुम्ही पहिल्या नंबरच्या सर्कलला डार्क करायचं आहे. तर कमळ बघता क्षणीच कळत आहेत, तीन लोटस आहेत तिथे. तर तीन नंबर कुठे लिहिले वर्डमध्ये शोधून काढा, पर्याय क्रमांक चारला, आणि चारला मग तुम्हाला डार्क करायचं आहे. तर असे काही जे प्रश्न असे आहेत की जिथे तुम्हाला वेळ वाया घालवायचा नाही. एक नंबरचा आहे का ऑप्शन, दोन नंबरचा आहे का, असं करायचं नाही आहे. माहिती आहे तर तुम्ही कॉन्फिडेंटली त्याला आन्सर करेक्ट करू शकता. तर मुलांनो, हे खूप इंटरेस्टिंग वाटतंय की नाही तुम्हाला? हीच spardha pariksha आहे आणि याच्यामध्ये या पोर्शन जो दिलेला आहे स्पर्धा परीक्षेचा तुम्हाला प्रज्ञाचा, ह्यात असेच सगळे इंटरेस्टिंग लेसन आहेत. फक्त तुम्हाला ते प्रश्न समजून घ्यायचे आहेत. एकदा प्रश्न समजून घेतला की त्याचं उत्तर हे तुम्ही आपोआपच शोधणार आहात, की तुम्ही आत्तापर्यंत जे शिकलायत त्याच्या आधारावरच प्रश्न असणार आहेत. फक्त ते कसे शोधायचे आणि आपण कसं कॉन्फिडंट राहायचं, कसं आपलं उत्तर परफेक्ट लिहायचं, याची तुम्हाला फक्त थोडीफार प्रॅक्टिस करायची आहे. तर मग नक्कीच तुम्ही ह्या सगळा अभ्यासक्रम बघायला सुरुवात करा आणि इथून पुढचे अजून इंटरेस्टिंग लेसन आहेत ते बघण्यासाठी तुम्ही चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. तुमच्या फ्रेंड्सनाही सांगा, जेणेकरून जसं तुम्हाला हे इंटरेस्टिंग वाटतंय तसं त्यांनासुद्धा हा अभ्यासक्रम इंटरेस्टिंग वाटेल. आणि पुढचे धडे नक्की पहा, तुम्हाला त्यातही छान मजा येणार आहे. So thank you very much.